धान उत्पादक जिल्हा अशी ओळख असलेल्या गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच धान पिकाचं बोनस मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, असा सल्ला अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिलाय. मागच्या खरीप हंगामात गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातील 3 लाख शेतकऱ्यांनी धान पिकाची लागवड करीत उत्पादित झालेल्या धान्याची विक्री शासकीय आधारभूत धान्य खरेदी केंद्रावर केली. तर ज्या शेतकऱ्यांनी धान विक्रीकरिता शासनाच्या NEML पोर्टलवर नोंदणी केलेल्या अशा सर्व धान उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून हेक्टरी 20,000 रुपये बोनस दिला जाईल, अशी घोषणा नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. मात्र आज 6 महिने लोटले तरी अद्याप बोनस न मिळाल्यानं धान उत्पादक शेतकरी संभ्रमात सापडला असून शेतकऱ्यांनी काळजी करू नये, याच महिन्यात तुम्हाला धानाचा बोनस मिळेल, अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी धान उत्पादक शेतकऱ्यांना दिली आहे. तर येत्या काहीच दिवसात शेतकरी पुन्हा खरीप हंगामातील धान पिकाच्या लागवडीला सुरुवात करतील. त्यामुळे या मे महिन्यात तरी धानावर घोषित केलेला बोनस लवकर मिळाला तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल.
बोनस मिळाला.
धानाचा बोनस 20,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शासनाने निर्णय केला आहे, GR काढला आहे आणि ते पैसे थोड्या दिवसामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून ते पैसे जमा होणार आहे. काही 2, 4, 5 दिवस पुढे मागे झाला त्याचा मतलब हे नाही आहे की लोकांच्या बोनस मिळणार नाही. काही शंका कोणी अशी ठेवू नका आणि 100% जे 20,000 रुपये हेक्टरीप्रमाणे धानाला बोनस जाहीर झालेला आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या मे महिन्यामध्ये जमा होतील.
Thank you.
News reporter Chetan Samrit, Aaj 24 Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.